केंद्र शासनाच्या योजना राबवण्यात दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करणार, खासदार सुनील तटकरे यांचा इशारा. रायगड जिल्हा विकास समन्वयक आणि नियंत्रण समितीची बैठक खासदार श्रीरंग बारणे यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार सुनील तटकरे यांच्या सहअध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांवर उघड नाराजी व्यक्त केली असून केंद्र शासनाच्या योजना राबवण्यात दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढले आहेत. खासदार सुनील तटकरे यांनी महत्त्वाच्या बैठकीला गैरहजर राहणाऱ्या अधिकाऱ्यांवर हक्कभंग प्रस्ताव आणणार असल्याचा इशारा दिलाय. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत.
नाही, मला त्याच्यातला तपशील नेमका कळू शकला नाही की काय कारणाच्यामुळे, कारण ते संभाजी ब्रिगेड संघटना दीर्घकाळ चालवत आले. मी जे वर्तमानपत्रातून वाचलं तर त्याच्यातून पूर्णपणाची माहिती समजू शकत नाही की त्या ठिकाणी नेमकं कशामुळे त्यांच्याबद्दलच्या इतक्या तीव्र भावना कोणाच्या मनात निर्माण झाल्या. पण कोणाच्याही मनात किती तीव्र भावना जरी निर्माण झाल्या तरी कोणाही व्यक्तीचं व्यक्ती स्वातंत्र्य असेल, त्याचे काय विचार असतील, त्या संदर्भामध्ये अशा घटना घडणं हे काय तितकंसं योग्य असं वाटत नाही. पण मला नेमकी काय कारण आहे ते मला माहीत नाही.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.